स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गोपद्म म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय आहेत आणि ते कधी काढ कधीपासून आपल्याला काढायला सुरुवात करायची आहे. तर गो म्हणजे गाय आणि पद्म म्हणजे कमळ. दिवाळीच्या काळामध्ये विशेषतः गोवत्स द्वादशी किंवा गोवर्धन पूजेच्या दिवशी जमिनीवर गायीच्या पावलांसारखे म्हणजेच गोपद्म काढले जाते. हे चिन्ह गोमातेच्या पावलांचे प्रतीक आहे आणि ते श्री लक्ष्मीच्या आगमनाचे सूचक मानले जाते. म्हणजे ज्यावेळी आपण दा आपल्या दरवाजामध्ये, घराच्या अंगणामध्ये गोपद्म काढत असतो त्यावेळेस आपण एक प्रकारे लक्ष्मीला आवाहन केलं जातं, लक्ष्मी माता तुम्ही माझ्या घरामध्ये या, माझ्या घरातील सर्व नकारात्मकता दूर करा आणि माझ्या घरामध्ये आयु, आरोग्य, सुख नांदो हीच तुमच्या चरणी प्रार्थना, हे त्याचं प्रतीक आहे. तर आता गोपद्माचं महत्त्व काय आहे, तर गोमाता आणि लक्ष्मी यांचा जो संबंध आहे तो कसा, तर गोमातेचा वास म्हणजेच लक्ष्मीचा वास, म्हणजे जिथे गोमातेचा वास असतो किंवा असंही म्हटलं जातं ज्या घरा ज्या घराबाहेर अंगणामध्ये रोज गोपद्माची रांगोळी काढली जाते त्या घरामध्ये लक लक्ष्मी वास करते. दिवाळी पद दिवाळीमध्ये सुद्धा गोपद्म काढल्याने घरात लक्ष्मी येते असं मानलं जातं. आता श्रीकृष्णाची आठवण त्या त्यावेळेस एक श्रीकृष्णाची आठवण म्हणून होती, ही पण एक पौराणिक गोष्टच आहे. तर भगवान श्रीकृष्णाने गाई चरण्यासाठी नेल्या होत्या, तर त्या गोचरण भूमीमध्ये गोपद्मांचे चिन्ह पडले होते, म्हणून त्या दिवशी त्यांचे प्रतीक प्रतिकात्मक म्हणून रचना केली जाते. आता त्याची पवित्रता आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून सुद्धा गोपद्म मानलं जातं. तर गोपद्म हे शुद्धता, शुभत्व व संपत्तीचं चिन्ह आहे आणि दिवाळीच्या काळामध्ये हे घरात रेखाटल्याने सर्व नकारात्मकता ऊर्जा दूर होतात. लक्ष्मीपूजेसाठी आमंत्रण आहे, म्हणजे जसं की आपण लक्ष्मीला आपल्या घरामध्ये बोलवतोय, लक्ष्मी देवी तुम्ही माझ्या घरामध्ये या आणि माझ्या घरामध्ये सुख, आयु, आरोग्य लाभू द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आपण एक लक्ष्मीला प्रार्थना केल्याप्रकारे हे गोपद्माची रांगोळी संकेत देत असते. तर तुम्ही सुद्धा वसुबारस सतरा तारखेला आहे, म्हणजेच रमा एकादशीच्या दिवशीपासून वसुबारस चालू होते, तर त्या दिवशी तुम्ही सुद्धा गोपद्माची रांगोळी दरवाजामध्ये काढा, नक्कीच तुमच्या सुद्धा घरामध्ये लक्ष्मी वास करेल. आणि बघा, मी तर म्हणेन ना, रोज गोपद्म तुम्ही दरवाजामध्ये गोपद्माची रांगोळी काढा, खरंच बघा तुम्हाला घरामध्ये नकारात्मकता पण येत नाही, घरामध्ये जर प्रसन्न पण वाटतं आणि लक्ष्मीचा वास, लक्ष्मी मातेचा वास सतत आपल्या घरामध्ये राहतो. मी सुद्धा रोज रांगोळी काढताना गोपद्म काढत असते, तुम्हीही काढा.
आता ज्यावेळेस आपण गोपद्म काढत असतो त्यावेळेस गोपद्म काढ काढल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एक स्वास्तिक काढायचं असतं आणि स्वास्तिक काढत असताना त्याच्यामध्ये परत नंतर हळदी कुंकू वगैरे त्याच्यावरती टाकायचं. स्वास्तिकवरती लाल कलर असेल तर लाल कलर ठेवा, इवन तुमच्या इच्छेने तुम कुठलंही फूल असेल त्या गोपद्मावरती ठेवायचं. त्याच्यामध्ये स्वास्तिक जे काढता तुम्ही ते पण ठेवायचं आणि ते काढताना एक मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचे, अक्षदा व्हायच्यात आणि ते काढताना तुम्ही एक मंत्र म्हणायचा आहे, गोप गोमाते नमः, पद्मपदे नमः, लक्ष्मीपदे नमः, शुभं कुरु शुभं भवतु. बघा, गोपद्म पूजनाचा अजून एक मंत्र आहे, तो मी मंत्र तुम्हाला सांगते किंवा मी हाच मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देते. आणि जी को गोपद्मची जी रांगोळी आहे ना ती सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी किंवा कुठंतरी शेवटी किंवा सुरुवातीला हायलाईट हायलाईट करून देते. त्या प्रकारे तुम्ही सुद्धा गोपद्माची रांगोळी काढू शकता. तर तो मंत्र आहे, डबल सांगते एकदा, गोप गोमाते नमः, पद्मपदे नमः, लक्ष्मीपदे नमः, शुभं कुरु शुभं भवतु. तर याचा अर्थ असा होतो, हे गोमाते, तुझे पवित्र पाऊल घरात पडो, तुझ्या पावलांनी लक्ष्मी येवो आणि सर्व शुभ घडो, ही आपण प्रार्थना केल्यासारखं हा एक मंत्र आहे. तर आता यामागील जो अर्थ आहे आणि त्याचं जे शुभफळ आहे गोप गोपद्माचं ते पण आपण बघूया. गोपद्म म्हणजे गायीच्या पावलांनी घरात लक्ष्मीचं आगमन दाखवणे, याने घर शुद्ध व पवित्र राहते, धनधान्य आणि सौख्य वाढते, देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपन्नता नांदते. आता ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आपण हे गोपद्म वगैरे काढतो त्यावेळेस बघा नक्की तुम्हाला सुद्धा अनुभव येईल आणि खूप छान दरवाजामध्ये सुद्धा इतकं छान प्रसन्न वाटतं ना, खूप मस्त, तुम्ही काढून बघा. आता हे गोपद्म काढण्याचं दिवाळीमध्ये सुद्धा खूप महत्त्व आहे. तर तुम्ही या दिवाळीपासून जे कोणी महिला काढत नसतील तर तुम्ही या दिवाळीपासून सुद्धा काढ तर तुम्ही या दिवाळीपासून सुद्धा काढायला सुरुवात करू शकता. आता त्या दिवशी गोपद्म का काढ ज्या दिवशी आपण काढणार आहेत तुम्ही शुभ दिवशी पण काढ. आता बघा ना, एखादा सण वगैरे आला तर त्या दिवशी त्या तिथीला खूप छान महत्त्व असतं, म्हणून त्या दिवशी तो दिवस जो असतो एकदम पवित्र असतो आहे, पण त्या दिवशी सुद्धा सुरुवात करायला हरकत नाही. तुम्ही काढत नसाल तर तुम्ही वसुबारसच्या दिवशीपासून काढा, म्हणजेच दिवाळीच्या लक्ष्मीपूजे पूजेला घरात शुभ आणि पवित्र वातावरण सुद्धा हे गोपद्म तयार करते, शुभता आणि समृद्धी वाढवते. त्या दिवशी दिवाळीच्या काळात गोपद्म बनवणे हे परंपरेनुसार अत्यंत शुभ कार्य आहे. दिवाळी हा अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करणारा सण आहे, म्हणूनच गोपद्म हा धन, समृद्धी आणि पवित्रतेचा प्रकाश घरात निर्माण करतो.
आणि दिवाळीमध्ये गोपद्म केल्याने घरात लक्ष्मी स्थायी राहते, सर्व नकारात्मकता दूर होते, समृद्धी, सुख, शांती, आरोग्य टिकते. आणि मी सुद्धा तुम्हाला नक्की सांगेल की तुम्ही सुद्धा गोपद्म काढायला सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला सुद्धा खूप छान घरात प्रसन्न वाटेल, सगळी नकारात्मकता दूर होईल. आणि दिवस बाराच्या दिवशीपासून काढा, म्हणजेच तुम्हाला वर्षभर तुम्ही कंटिन्यू रोज काढलं तरी पण काही नाही. बघा ना, आपण जेवढी सेवा करेल, जेवढं काही घरामध्ये प छान असं म्हणजे रांगोळी म्हणा किंवा इतर काही गोष्टी चांगल्याच करेल, त्यांनी आपल्याला चांगलाच फरक पडत असतो किंवा त्याचा फायदा चांगलाच होत असतो, वाईट कधी होत नसतो. त्यामुळं तुम्ही पण नक्की काढा. आणि श्री स्वामी समर्थ. काही चुकलं असेल माफ करा. अजून अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपले या चॅनलवरती येतील. नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.